संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली मुंबई येथे आझाद मैदान या ठिकाणी पाचव्या दिवशी आंदोलन करण्यात आलं आणि पाचव्या दिवशी आंदोलन करत असताना सरकारच्या वतीनं सरकारवर एवढा दबाव तंत्राचा वापर झाला आणि सरकार शेवटी नमतं झालं आणि जरांगे पाटील यांच्या सर्व मागण्या जवळपास 10 मागण्यापैकी 6 मागण्या मंजूर केल्या आणि राज्यभर या शासनाने जो GR काढला निजाम राजवटीचा हैदराबाद गॅजेटचे मंजूर केलं, त्यामध्ये मराठा कुणबी सह इतर सर्व बांधवांना या आरक्षणाचा मोठ्या प्रमाणात फायदा होणार आहे आणि आज त्याचा जल्लोष संपूर्ण राज्यभरासह अंबाजोगाई शहरात केला जात आहे. अंबाजोगाई शहरात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, शरद पवार पक्ष, भारतीय जनता पार्टी व तसेच शिवसेना एकनाथ शिंदे साहेब यांचा पक्ष यांच्या सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांनी एकत्रित येऊन शिवाजी महाराज चौक या ठिकाणी हा आनंद उत्सव साजरा करण्यात आलेला आहे. Ambajogai Darshan बातम्यासाठी अश्विनी लोमटे यादवसह सतीश मोरे, अंबाजोगाई.
आनंदाचा आहे. सर्व बहुजन समाजाच्या दृष्टीनं कालचा जो दिवस अत्यंत आनंदाचा आहे, कारण सन्माननीय देवेंद्र फडणवीस, अजितदादा पवार आणि एकनाथराव शिंदे साहेबांनी ही जी उपसमिती नेमली विखे पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली आणि एक चांगल्या प्रकारचा तोडगा काढला आणि मनोजदादा जरांगे हे जे सर्वसामान्य मराठा समाजासाठी झटणारं नेतृत्व होतं, त्यांनी जे आपल्या देहाचं जी म्हणजे हाडाची काडं केली त्याला खऱ्या अर्थानं काल देवेंद्र फडणवीस साहेब, अजितदादा आणि एकनाथराव शिंदे साहेबांनी बहुमत सहकार्य करून मराठा समाजाला आरक्षण दिलं. त्याबद्दल आम्ही आज जल्लोष करण्यासाठी सगळेजण भारतीय जनता पक्ष, एकनाथ सेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एकत्र होऊन प्रतिनिधिक स्वरूपात शिवाजी चौक अंबाजोगाई येथे आम्ही जल्लोष साजरा करत आहोत आणि महाराष्ट्र शासनाचे खऱ्या अर्थानं जाहीर आभार, कौतुक. धन्यवाद.
महाराष्ट्र सरकारने सर्वसामान्य गोरगरीब मजूर समाजातील जे घटक आहेत त्यांच्या शिक्षणासाठी असेल, नोकरीसाठी असेल, त्या ठिकाणी आरक्षण हे अत्यंत महत्त्वाचं होतं. राज्य सरकारनं ते आरक्षण दिलं. मनोजदादा यांच्या नेतृत्वाखाली हा लढा झाला. आज खऱ्या अर्थानं सर्वसामान्यांच्या शिक्षणाची आणि नोकरीची दारं खुली झालेली आहेत. गोरगरिबांसाठी हा अत्यंत चांगला असा निर्णय आहे.
आज या ठिकाणी 40 वर्षापासून आमचा मराठा समाज आरक्षणापासून वंचित होता आणि जी 40 वर्षांची लढा होता, ह्या लढ्याला खऱ्या अर्थानं ह्या 2 वर्षापासून जरांगे पाटलांनी ते आंदोलन हातात घेतलं आणि 2 वर्षापासून जे आंदोलनासाठी जी सर्व समाजातील किंवा इतरही समाजाच्या लोकांनी आम्हाला या ठिकाणी पाठिंबा देऊन या ठिकाणी मदत केल्याबद्दल, जसे आज हे अर्जुन वाघमारे शिवसेनेचे तालुका अध्यक्ष माळी समाजा जरी असले तर त्यांनी आम्हाला गेल्या वेळेस त्यांनी गमजे वाटप असतील सर्व हे कार्यक्रम आम्हाला केलेला आहे. आणि काल जरांगे पाटलांनी जे लढा केला, आमच्या अंबाजोगाई तालुक्यातून जवळपास हजारो लोक त्या आंदोलनाला हजर होते मुंबईला. आम्ही 5-6 दिवस तिथं होतो. त्या सगळ्या आंदोलनाला यश आल्याबद्दल आज सर्व तिन्ही पक्षाच्या वतीनं मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री दोन्ही फडणवीस साहेब असतील, एकनाथ शिंदे असतील, अजितदादा असतील, यांचे आभार मानण्यासाठी आम्ही सर्व आघाडीच्या वतीनं इथं शिवाजी चौक अंबाजोगाई या ठिकाणी आनंद उत्सव साजरा करीत आणि येणाऱ्या ह्याच्यामध्ये सर्वांनी गुणगोविंदांनी वागावं राहावं एवढंच या ठिकाणी शुभेच्छा देतो. आणि सर्व मराठा समाजाला एक न्याय मिळवून दिल्याबद्दल मनोजदादा जरांगे पाटील व सर्व मंत्रिमंडळाचे आम्ही आभारी मानतो. धन्यवाद. जय हिंद.
आभार मानू.
सर्वात महत्वाचं म्हणजे सरकारचे अभिनंदन. कुठल्याही जाती धर्माला डाग न लावता किंवा कुणाचं आरक्षण कमी न करता मराठा समाजाला जे आरक्षण दिलं सरकारने, त्यांचे जाहीर आभार.
गेली 40 वर्षे मराठा समाज या गोष्टीसाठी झटत होता. मनोजदादा जरांगे पाटलाच्या नेतृत्वाखाली आणि देवेंद्र भाऊ फडणवीस आणि अजितदादा पवार साहेब आणि शिंदे साहेब यांनी जो निर्णय दिला मराठा समाजासाठी, हा खूप खूप मोठा निर्णय आहे. त्याबद्दल त्यांचे कौतुक करण्यासाठी आम्ही जाहीर आभार मानण्यासाठी इथं जमलो. धन्यवाद.
काल मराठा समाजासाठी एक आनंदाचा व उत्साहाचा आणि सुवर्ण अक्षराला लिहिणारा दिवस या महाविकास आघाडीच्या माध्यमातून आणि मनोजदादा जरांगे यांच्या आंदोलनाला जी यश मिळालं त्याबद्दल त्यांनी जो 2 वर्षांना जो महाराष्ट्रामध्ये जे 40 वर्षांना जे मराठा समाज जो गरजवंत मराठा यांना न्याय देण्यासाठी जो मनोजदादा जरांगे यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रातील तमाम मराठा समाजाच्या व इतर बहुजनांच्या लेखांनी जे न्याय त्यांच्या पाठीशी खंबीर उभा राहिले आणि ह्या सरकारने त्या मनोजदादा जरांगेच्या आंदोलनाला सहकार्य केला त्याबद्दल या महाविकास आघाडीचे माझ्या वतीनं, अंबाजोगाईकरांच्या वतीनं आणि मराठा समाजाच्या व सर्व समाजाच्या वतीनं खूप खूप आभार, अभिनंदन करतो व आभार.
परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या घटनेनुसार आणि जरांगे पाटील यांच्या गेल्या अनेक वर्षाच्या कठीण अशा लढ्यानंतर मराठा समाजाला आरक्षण मिळालेलं आहे. मराठा समाजामध्ये असलेले गरीब शेतकरी असतील, शेतमजूर असतील, या त्यांच्या कुटुंबातील विद्यार्थ्यांना शैक्षणिक असेल किंवा नोकरीमध्ये असेल आणि राजकीय क्षेत्रामध्ये आरक्षणाची अत्यंत गरज होती आणि ही गरज पाहता महाराष्ट्रामध्ये करोडोच्या संख्येने मराठा समाज रस्त्यावर उतरला. महाराष्ट्र सरकारनं त्याची दखल घेतली आणि काल तत्वतः आरक्षणाला मान्यता दिली. यामुळे या ठिकाणी आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल, महायुती असेल, याच्या वतीनं या ठिकाणी आनंद व्यक्त केला जात आहे. त्यानिमित्ताने आम्ही सर्व या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज चौक या ठिकाणी एकत्रित येऊन आनंद व्यक्त केलेला आहे.
या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, एकनाथ शिंदे साहेब आणि या समितीचे अध्यक्ष विखे पाटील या सर्वांचं तमाम मराठा बांधवांच्या वतीनं सर्वांचं त्यांचे शतशः आपण आभार मानू. आणि गेल्या 41 वर्षापासून जो लढा आपण मराठी बांधवांना आपल्याला शैक्षणिक असेल, राजकीय असेल, फीसमध्ये सवलत असेल, याच्यासाठी जो लढा उभा केला आणि ज्या लोकांनी बलिदान दिलं त्या लोकांना पण आपण श्रद्धांजली या ठिकाणी वाहू व इथून पुढील काळात आपला जो लढा आहे तो आदरणीय जरांगे पाटलांनी यशस्वी करून दाखवलेला आहे. यशस्वी करत असताना त्यांचा जो प्रामाणिकपणा आहे तो प्रामाणिकपणाचं हे यश आहे. कारण आदरणीय जरांगे पाटील साहेबांनी गेल्या 2 वर्षात कुठंही मॅनेज न होता, कुठल्याही आमिषाला बळी न पडता तमाम मराठा बांधवांसाठी जे कार्य केले ते आपण अजरामर, जोपर्यंत सूर्य चंद्र सूर्य तारे राहतील तोपर्यंत जरांगे पाटलांचं नाव अजरामर राहणार आहे. जब तक चांद सूरज तारे रहेंगे जब तक जरांगे पाटील तुम्हारा नाम रहेगा.